Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
कामगार एकजुटीचा प्रॉव्हिडंट फंड, किमान वेतन, कामगार एकजुटीचा प्रॉव्हिडंट फंड, किमान वेतन.
सावंतवाडी नगरपालिकेमध्ये ज्यांच्यावर सावंतवाडीकरांचं आरोग्य अवलंबून आहे अशा कामगारांच्यावर अन्याय केला जात आहे. कंत्राटदारांना जे पैसे दिले जातात कामगारांच्या पगाराकरता, त्यातले काही पैसे कंत्राटदार बाजूला काढत आहेत. कामगारांना किमान वेतन हा महाराष्ट्र सरकारच्या कायद्याप्रमाणे पगार देत नाहीत, त्यांचा प्रॉव्हिडंट फंडही भरत नाहीत असं लक्षात आलेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये एक प्रकारे सावंतवाडी नगरपालिका नागरिकांच्या हिताकरता जो पैसा खर्च करत आहे त्या पैशामध्ये फ्रॉड होत आहे, ही गंभीर गोष्ट आहे. आणि अशा स्थितीमध्ये हे कामगार संघटित झाले असून अन्याय दूर करण्याकरता ते आज या ठिकाणी सभेकरता जमले आहेत. त्याचप्रमाणे जे, अ, पदाधिकारी, अ, नगरपालिकेचे अधिकारी आहेत त्यांना पत्र दिलं आहे, त्या पत्रामध्ये कामगारांचे सर्व प्रश्न लिहिलेले आहेत. त्या प्रश्नाबद्दलची त्यांनी चर्चा केली पाहिजे आणि प्रश्न सोडवले पाहिजे याबद्दलचा आग्रह व्यक्त करण्याकरता या ठिकाणी कामगारांनी आज घोषणा दिली आहे.
नेमक्या काय मागण्या होत्या अ, कामगारांच्या?
कामगारांना महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेले किमान वेतन दिले जात नाही, त्याचप्रमाणे त्यांना प्रॉव्हिडंट फंड दिला जात नाही. गावाचा आकार वाढला पण जुनाच आकृतीबंध, अ, नगरपालिकेनं पकडून ठेवलेला आहे, त्यामुळे पुरेसे कामगार नेमले जात नाहीत. त्याऐवजी कंत्राटी कामगारांकरवी काम करण्याचा नगरपालिका प्रयत्न करत आहे, त्या कामगारांची कंत्राटदार पिळवणूक करत आहे. अशा पद्धतीनं एक अमानुष पद्धत या ठिकाणी नगरपालिकेचं धोरण आणि कंत्राटदार यांच्या माध्यमातून तयार होत आहे. त्याच्या विरोधामध्ये कामगार संघटित झाले आहेत आणि ते आपल्या मागण्या मागत आहेत.
कामगारांच्या आरोग्याच्या दृष्टीने काही ते प्रिकॉशन घेतली जाते का?
कामगारांच्या आरोग्याचे प्रश्न गंभीर आहेत. त्यांना जी साधनं दिली पाहिजे ती साधनं पुरेशा प्रमाणात आणि योग्य ती साधनं दिली जात नाही, अशी या ठिकाणी स्थिती आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.